श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक आहे. ती व्यक्ती आनंदित आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. आपल्या पाशी, आपल्या जवळ काही असो किंवा नसो, स्वामी समर्थ महाराजांचा, स्वामी समर्थ माऊली, स्वामी समर्थ आईंचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असो, तरच आपले जीवन सुखाने आणि आनंदाने भरून जाईल. स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ माऊली ज्या पण व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात त्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही आणि कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. लोक खूप वाईट बोलतात म्हणून सर्वच गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत. बोलणारे बोलतातच, आपण करणारे व्हायचे आणि करून दाखवायचे. जग दुनिया काय म्हणेल याकडे लक्ष नाही द्यायचे. स्वतःवर आणि स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि आयुष्यात पुढे जायचे. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी खूप त्रास होतो व दुःख देखील होते. त्यात पण आपण स्वतःला समजवायचे की जसे ऋतू काळ बदलतात तशीच परिस्थितीनुसार माणसेही बदलतील, समजून घेतील, चांगले दिवस सुद्धा येतील. कारण हीच माणसे त्यांच्या नुसत्या असण्याने सुद्धा आपल्यासाठी जीवनात पुढे जाण्याचा भक्कम आधार मिळतो. त्यामुळेच आपल्या जवळच्या माणसांवर आणि आपल्या प्रियजनांवर कधीही रागावू नका आणि कोणत्याही अन्य कारणामुळे तुमच्या मनात राग आलाच तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे मनातल्या मनात म्हणा. तुमच्या मनातील संपूर्ण राग शांत होऊन जाईल. किंवा आपण या यूट्यूब चॅनेलवर स्वामींचे व्हिडिओ पाहू शकता. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्यावरील सर्व अडीअडचणी दूर होऊन जातील. तुमच्यावर येणाऱ्या सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुम्ही स्वामींची उपासना करा, तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा किंवा मंत्र जप जपा. आज आम्ही तुम्हाला स्वामी माऊलींच्या सरळ आणि सोप्या मंत्रजपाबद्दल सांगणार आहोत. या स्वामी मंत्राचे नामस्मरण करणे खूपच सोपे आहे. तुम्ही या मंत्रजपाची उपासना मनोभावे आणि एकाग्रतेने करा. तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या शांत ठिकाणी बसून हा मंत्रजप एकशे आठ वेळा उच्चारू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरात जाऊन सुद्धा हा मंत्र उच्चारू शकता. प्रिय स्वामी भक्तांनो, मंत्रजप ऐकण्यापूर्वी आम्ही तुम्हाला असे सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. हा मंत्र ऐकूयात.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर प्रिय स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारे आपल्याला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचे नामस्मरण तुमची इच्छा असेल तर तुम्ही रोज करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी या मंत्राचे नामस्मरण करू शकता. हा मंत्र जप नियमित केल्याने या मंत्रजपाचा प्रभाव आणि चमत्कार लवकरात लवकर पाहायला मिळतो. रोज प्रत्येक क्षण आनंदाने जगा. आयुष्यातील नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपण काढून टाकायला सुरुवात केली तर आपल्या मनानेच आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टीची जागा निर्माण होते. आपले मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा, कारण फसवणारा कोणी जरी असला तरीही वाचवणारा भगवंत सदैव तुमच्या पाठीशी असतो. स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याचा फक्त एकच मार्ग आहे, ते म्हणजे कष्ट. जो व्यक्ती स्वतःच्या स्वबळावर जिद्दीने विश्व निर्माण करून दाखवतो त्याला स्वामी माऊली कधीही काहीही कमी पडू देत नाहीत. त्यामुळे प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी सुद्धा त्यांच्याच पाठीशी असतात जे स्वतःचे कर्म चांगले करतात. आणि कर्म चांगले करण्याचा सुद्धा एकच मार्ग आहे, ते म्हणजे कष्ट, मेहनत, चिकाटी. मग ते अंगमेहनतीचे काम असो किंवा बौद्धिक स्पर्धा असो किंवा परीक्षा असो, तुमच्या कर्मामध्येच तुमचे यश दडलेले आहे. कर्म चांगले करत जा, फळाची चिंता करू नका. योग्य वेळ आल्यावर स्वामी तुम्हाला ते सर्व काही देतील ज्याचे तुम्ही हकदार आहात. नाही जमत म्हणत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचे पहिले पाऊल. चांगले कर्म व चांगले विचार करत राहा. स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ माऊली तुमच्या सर्व मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.